आषाढीच्या शुभ मुहूर्तावर आंब्याची कोयीचं रोपण. आषाढी एकादशीच्या दिवशी जोगेश्वरी पूर्व येथील सामाजिक कार्यकर्ते गणेश हिरवे आणि सुनील चव्हाण या जोडगोळीनं जोगेश्वरी स्थित इस्माईल युसुफ कॉलेजमधील मोकळ्या जागेत 50हून अधिक आंब्याच्या कोयी लावल्या. IY college अशी ओळख असलेले हे कॉलेज 100 वर्ष जुनं असून तब्बल 65 एकर जागेत विसावलंय. पावसाळ्यातील 4 महिने येथील वातावरण इतर दिवसांपेक्षा खूपच आल्हाददायक आणि रमणीय असतं, असं हिरवे सांगतात. आजही अनेक जण इथं मॉर्निंग आणि इव्हिनिंग वॉकसाठी येत असून जोगेश्वरी सोडून गेलेल्या अनेकांना आजही इस्माईल कॉलेज जिव्हाळ्याचं वाटतं. सकाळी इथं फेरफटका मारला तर अनेक पक्ष्यांचे आवाज, मंजूळ स्वर अगदी स्पष्ट ऐकायला मिळतील. अनेक ग्रुप इथं येत असून पर्यावरण रक्षण, स्वच्छता, प्राण्यांसाठी पाणी आणि इतर अनेक सामाजिक कार्यासाठी पुढे सरसावतात. महिन्यात प्रत्येकानं जरी प्रामाणिकपणे एखादं झाड लावलं आणि त्याचं काळजीपूर्वक संगोपन केलं तर अनेक प्रकारची जंगलं तयार होतील आणि नैसर्गिक प्राणवायू आपणास सहज उपलब्ध होऊ शकतो, असं हिरवे यांचं म्हणणं आहे. तेव्हा आपली निसर्ग संपत्ती वाढवण्यासाठी प्रत्येकानं वर्षातून किमान 5 ते 10 झाडं लावण्यास पुढाकार घेतला पाहिजे. आज प्लास्टिक आणि सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात हिरवाई नष्ट होत चालली असून निसर्गाची काळजी घेण्याची जबाबदारी आपली प्रत्येकाची आहे. निसर्गाला आपण जेवढं देऊ त्यापेक्षा अधिक प्रमाणात तो त्याची चांगल्या प्रकारे परतफेड करत असतो. तेव्हा निसर्गाचं रक्षण करणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्यच आहे. पावसाळ्याच्या 4 महिन्यात विविध जातींची फळं बाजारात येत असतात. त्यांच्या बिया आपण कचऱ्यात फेकून न देता त्या माळरानावर फेकल्या तरी त्याला कोंब फुटून अनेक वर्ष वृक्ष तयार होतात, असा स्वानुभव हिरवे सांगतात.